श्रावणाला सुरुवात झाली की नागपंचमी हा आपला पहिला सण. आज आपण कोकणामधील पारंपरिक पद्धतीने ह्या अशा हळदीच्या पानातील पातवड्या कशा तयार करायच्या हे पाहणार आहोत. ह्या पातवड्या करण्यासाठी अतिशय सोप्या आहेत आणि बघा किती छान भरगच्च भरलेल्या ह्या पातोळ्या लुसलुशीत तयार होतात. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वप्रथम पातोळ्यासाठी लागणारं सारण बनवून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतला आहे. त्यामध्ये चमचाभर इतकी खसखस घातली आहे. खसखस घातल्यामुळे सारणाला छान असा खमंगपणा येतो आणि चवसुद्धा छान येते. खसखस थोडीशी अशी तुपामध्ये परतून घेतली. नंतर त्यामध्ये खवलेला 1 वाटी नारळ घातला आहे. मी इथे ओल्या खोबऱ्याचं 1 वाटी चव घातलेला आहे. मी हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. जर तुमच्याकडे विळी असेल तर तुम्ही विळीवर खवून घेतलं तरी चालेल. खोबरं छान असं तुपावर परतून घ्यायचं, असं कोरडं झालं पाहिजे. त्यानंतर यामध्ये गूळ घालायचा आहे. खोबऱ्यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं, त्यामुळे आधी खोबरं चांगलं तुपावर परतून घ्यायचं. खोबरं तुपावर परतल्यामुळे ते खमंग होतं आणि बरोबरीने यामधला पाण्याचा अंश कमी होतो. मग यामध्ये गूळ घातला की पुन्हा गुळाला थोडं थोडं पाणी सुटायला लागतं. हे सारण ओलसर झालं तरी थोडा वेळ छान परतलं की ते कोरडं होतं. असं कोरडं झालं की यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं, कारण आपण जर सारण व्यवस्थित परतलं नाही तर ते ओलसर राहतं आणि पातोळ्यांना पाणी सुटलं जातं. आता हे सारण असंच बाजूला ठेवून घेऊया आणि उकळ काढून घेऊया. त्याकरिता एका पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी मी उकळायला ठेवलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याला छान उकळी यायची वाट बघू. उकळी आली की यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे जे तांदळाचं पीठ आहे ते रोजच्या वापरातील भाकरीचंच तांदळाचं पीठ आहे. ह्या आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदळाचं पीठ नाही आहे. पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून 10 मिनिटं हे बाजूला ठेवून घेतलं. 10 मिनिटानंतर आपल्या पिठाला देखील छान अशी वाफ बसलेली आहे. आता हे पीठ एखाद्या परातीत काढून घ्यायचं आणि हात लावण्या इतकं कोमट झालं की हाताला असं थोडं थोडं पाणी घेऊन याचं छान पीठ भिजवून घ्यायचं. छान असं हाताला थोडं थोडं पाणी घेऊन हे मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे पीठ मऊसूत मळून घेतो तेवढं ते पानावर पसरवायला सोपी जातं. आता आपण काही याच्या लाट्या तयार करून घेणार आहोत.
अशा लाट्या तयार करून ठेवल्या किंवा पूर्वतयारी करून ठेवली की हातही अजिबात भरत नाहीत आणि आपल्या भराभर पातोळ्या बनून तयार होतात. ह्या सर्व अशा लाट्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मी आपलं तयार केलेलं सारण देखील घेतलं आहे आणि काही हळदीचे पानं घेतलेत. तुम्ही बघू शकता इथे ही पानं मी छान स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. त्यानंतर इथे मी एक पान घेतला आहे आणि त्याला व्यवस्थित असं पाणी लावून घेतलं आहे. पाणी लावलं की ह्या व्यवस्थित आपल्या पातोळ्या तयार होतात. तूप तेल लावायची गरज नाही. हे छान असं थापून घ्यायचं आहे आणि अगदी पातळ असा थर पसरून घ्यायचं. जेवढं पातळ पसरवता येईल तेवढं पातळ पसरून घ्यायचं, म्हणजे मग ह्या पातोळ्या खायला छान लागतात. त्यानंतर यामध्ये थोडंसं सारण भरून घ्यायचं आहे आणि मग हे दोन्हीही टोकं एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा आणि मग ह्या कडा छान अशा दाबून घ्यायच्या आहेत, जसं आपण करंजीला करतो तसं. हे असं व्यवस्थित हाताने प्रेस करत आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आता इथे आपली व्यवस्थित करंजी बंद झाली आहे आणि तयार झाली आहे. आता ही दुसऱ्या पानावर देखील एक करून दाखवते. जर तुम्हाला थापता येत नसेल तर काय करायचं ते सुद्धा सांगते. हातावर लाटी तयार करून घ्यायची आणि पानाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. लाटण्याला ही लाटी चिटकू नये म्हणून त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशी ही लाटून घ्यायची. जर लाटी चिटकत असेल तर अगदी थोडासा पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून ती लाटून घ्यायची. अगदी पातळ अशी पारी लाटून घ्यायची. त्यामध्ये सारण भरून पुन्हा त्याच पद्धतीने हे बंद करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे हळदीचे पानं नसतील तर तुम्ही अगदी नॉर्मल करंजा करतो तसं करून घेतल्यात तरी चालेल, किंवा मग केळीचं पान असेल तर ते घेतलं तरी चालेल. आता हे साईडला ठेवून घेऊ किंवा मग या पद्धतीने अशी ही पुरीसारखी लाटून घ्यायची आहे. हे चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. त्यानंतर असं हे एका साईडला थोडीशी चिमटी काढून घ्यायची आणि त्यामध्ये असं हे सारण भरून घ्यायचं, कारण याची सुद्धा आपल्याला करंजी तयार करून घ्यायची आहे. आणि नंतर याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि ह्या सर्व कडा एकत्रित आणायच्या आहेत. हे अगदी छान अशी पातळ लाटून घ्यायची, जेणेकरून करंजी खाताना ती आपल्याला छान लागली पाहिजे. आता पाण्यामध्ये थोडीशी बोटं डुबवून घ्यायची आणि बोटानीच मी हे अंगठा आणि मधलं बोट असं याच्याने पीठ असं थोडंसं दाबायचं. बोटांनी पीठ थोडंसं खेचल्यासारखं करायचं आणि मग तेच पीठ आपल्याला वर दुमडायचं आहे. थोडंसं पीठ बाहेर खेचून पुन्हा तेच पीठ वर दाबून घ्यायचं आहे, ओढून घ्यायचं आणि दुमडून घ्यायचं.
हे अंगठ्याने अलगद दुमडायचं आहे. अगदी सोपं आहे, झटपट अशी आपली करंजी बनवून तयार होते. तुमच्याकडे जर हळदीची पानं नसतील तर या पद्धतीने मुरळ घातलेल्या करंज्या तुम्ही केल्यात तरी चालेल. इथे पाणी आधीच उकळून घेतलं आहे. नंतर त्यामध्ये तयार केलेल्या ह्या पातोळ्या अशा ठेवून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला एक साधारण 10 मिनिटाची याला वाफ घ्यायची आहे, कारण आपण हे पीठ आधीच छान उकळून घेतलं होतं. 10 मिनिटात ह्या पातोळ्या व्यवस्थित शिजतात. गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा. आता हे पीठ व्यवस्थित हाताने बघायचं. जर हाताला हे पीठ चिटकत नसेल तर आपली ही पातोळी व्यवस्थित शिजून तयार आहे. ह्या थोड्याशा कोमट झाल्या की त्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. बघा काय मस्त अगदी पातळ आपल्या ह्या पातोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ह्या आजच्या पातोळ्या किंवा पातोळ्या बनवायची पद्धत कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि recipe थोडीसुद्धा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.